परेश शिंदे याच्या माध्यमातून आपल्या संघाचा या ठिकाणी श्री गणेश केला जातोय. एक मोहरा गारद असेल, एक गुण मिळतोय निश्चितच जुगाई पानवल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. 2-1 2-2 असा फुल हाऊस डिफेन्स असेल आपण पाहतोय जुगाई पानवल संघाचा. इथे बोनसचा अटेम्प्ट केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. या ठिकाणी मिडल कव्हरला हँड टचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न इथे फसतोय. इथे रेड व्हॅलिड केली जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जातं. इथे प्रत्युत्तर पुन्हा एकदा दाखल असेल जर्सी क्रमांक 7 परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय परेश शिंदे असेल. यावेळी बोनस मात्र ऑन असेल. यावेळी जबरदस्त बॅक किक लगावली जाते परेश शिंदे याच्या माध्यमातून, कमाल केली जाते. इथे 2 मोहरे गारद असतील, 2 गुण मिळत आहेत जुगाई पानवल संघाला. इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल चोरवणे संघाकडून. यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवण्यामध्ये निश्चितच यश येत आहे जुगाई पानवल संघाला. रायडर इथे फसला, मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. एक गुण मिळतोय निश्चितच पुन्हा एकदा जुगाई पानवल संघाचा. या ठिकाणी स्कोरबोर्डकडे जर आपण पाहिलं, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. वारंवार प्रयत्न केले जात आहेत चोरवणे संघाकडून, परंतु यशाचा स्पर्श मात्र हाती लागत नाहीये. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल चोरवणे संघाकडून. जर्सी क्रमांक 5 परिधान केलेला हा चढाईपटू आपण पाहतोय. या ठिकाणी जर आपल्या प्लेयर्सला रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच जर्सी क्रमांक 5 याला या ठिकाणी पॉईंट घ्यावे लागतील.
हा गुरु सावकाश, अरे लागेल लागेल.
यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवलं जाते. जोरदार बाहुबली डॅश आपण पाहतोय पंकज याच्या माध्यमातून. एक गुण मिळतोय पुन्हा एकदा जुगाई पानवल संघाला. इथे ऑल आउटचा खतरा असेल चोरवणे संघावरती. इथे मला वाटतं
येतो तुमच्याकडे, येतो काय? येत नाही तुमच्याकडे आता.
ऑल आउट होतोय चोरवणे हा संघ. एकूण 3 गुण मिळत आहेत जुगाई पानवल संघाला. इथे पहिल्या काही पानवल संघाकडून इथे दमखम दाखवलं जात आहे. आपण या स्पर्धेमध्ये का सहभागी झालो याची प्रचिती या ठिकाणी दिली जाते जुगाई पानवल संघाकडून. इथे या सामन्यामध्ये जर कमबॅक करायचं असेल तर निश्चितच चोरवणे संघाला इथे कमालीची कामगिरी करावी लागेल. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपण पाहतोय कोपरा रक्षकाच्या माध्यमातून. रायडरला इथे क्षमवलं जातं, एक गुण मिळतोय जुगाई पानवल संघाला. इथे पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 4 परिधान केलेला चढाईपटू असेल जुगाई पानवल संघाचा मुन्ना. एक भारदार शरीरयष्टी असलेला असा चढाईपटू असेल जुगाई पानवल संघाचा. परंतु यावेळी मात्र रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या आज चढाईमधील जास्तीत जास्त वेळ खर्ची पाडला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. एक बोनस गुणाची कमाई करून निश्चितच आपल्या क्रीडांगणाकडे परतलं जातंय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल अभि याच्या माध्यमातून. अभि याला या ठिकाणी मोठी कामगिरी करणं गरजेचं असेल. या ठिकाणी आपल्या संघाला जर या सामन्यामध्ये कमबॅक करून द्यायचं असेल तर निश्चितच अभि याला या ठिकाणी पॉईंट घेणं गरजेचं असेल.
परंतु यावेळी मात्र पुन्हा एकदा कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातं. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 5 पंकज याच्या माध्यमातून. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल पंकज याच्या माध्यमातून. या ठिकाणी जय हनुमान वेळवण संघाचा कर्णधार आणि युवा प्रतिष्ठान पाली संघाचा कर्णधार यांनी स्वप्नील गडशी यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
Sir bonus, sir bonus.
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 4 परिधान केलेला चढाईपटू असेल जुगाई पानवल संघाचा मुन्ना. इथे बोनस मात्र ऑफ असेल. या ठिकाणी जर पॉईंट घ्यायचा असेल तर निश्चितच हाताचा किंवा पायाचा वापर करणं गरजेचं असेल. या ठिकाणी हातापायाचं समीकरण कुठेतरी जुळावं लागेल तरच या ठिकाणी या चढाईपटूला इथे पॉईंट मिळू शकतो. परंतु यावेळी मात्र वेळ काढू धोरण अवलंबलं जात आहे या चढाईपटूच्या माध्यमातून आणि कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला चढाईपटू अभि असेल, परंतु यावेळी मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय जुगाई पानवल संघाचा. इथे थर्ड रेड असेल, do or die raid असेल, करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा अशा स्वरूपाची चढाई असेल. इथे परेश याच्यासाठी धोक्याची घंटा असेल. इथे पॉईंट घ्यावा लागेल, अन्यथा परेशाला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. या ठिकाणी जर स्कोअर बोर्डकडे आपण पाहिलं तर अजून देखील चोरवणे संघाचा श्री गणेशा झालेला इथे पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी काही गरज नव्हती मित्रा. इथे आत्महत्या केली जाते या डिफेंडरकडून. एक गुण मिळतोय निश्चितच जुगाई पानवल संघाला. मी अजून देखील विनंती करतोय जय हनुमान वेळवण संघाचा कर्णधार आणि युवा प्रतिष्ठान पाली संघाचा कर्णधार स्वप्नील गडशी यांना येऊन भेटायचं आहे. या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल असेल चोरवणे संघाकडून. इथे मध्यांतर होतोय, मध्यांतरानंतर गुणफलक असेल. अजून देखील खातं खोललेलं नाहीये आणि जुगाई पानवल संघ 14 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा पुकार असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. यापुढील होणारा सामना जय हनुमान वेळवण विरुद्ध महालक्ष्मी गराटेवाडी, दोन्ही संघांना हा दुसरा पुकार असेल. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 6 असेल चोरवणे संघाचा. इथे याला कुठेतरी दमखम दाखवावं लागेल, याला कुठेतरी पॉईंट घ्यावे लागतील आणि अशा वेळेस मात्र जबरदस्त इथे एस्केप पाहायला मिळतोय या चढाईपटूच्या माध्यमातून. इथे मल्टी पॉईंट रेड असेल, इथे श्री गणेश केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. 2 गुण मिळवले जात आहेत.
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 7 परिधान केलेला चढाईपटू असेल परेश शिंदे. इथे बॅक किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय परेश याच्या माध्यमातून, परंतु कोणताही इथे धोका पत्करला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. 2-1-2 अशी फील्ड असेल. इथे कोपरा रक्षकाकडून मात्र चूक केली जाते. एक गुण मिळतोय चोरवणे संघाला. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 4 असेल मुन्नाला आपण इथे पाहतोय. इथे रेड व्हॅलिड केली जाते, मिडलाईनला येऊन थांबलं जात आहे आणि कोणतं एक बोनस गुण मिळतोय निश्चितच जुगाई पानवल संघाला. इथे टाइम आउट घेतला जातोय, इथे कुठेतरी तुटीत काळ घेतला जातोय. पुन्हा एकदा सामन्याला ते सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय चोरवणे संघाकडून जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला चढाईपटू असेल. मागच्या चढाईमध्ये एका गुणाची कमाई केली होती आपल्या संघासाठी. 2-2 असा डिफेन्स असेल. इथे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. रॅपिड पद्धतीची चाललेली चढाई असेल या चढाईपटूच्या माध्यमातून. निश्चितच या सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल तर थोडासा कुठेतरी दमखम दाखवणं गरजेचं असेल, परंतु या ठिकाणी 4च्या डिफेन्सला भेदणं. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना गुणफलक असेल चोरवणे संघ 3 गुण आणि जुगाई पानवल संघ 15 गुण, तब्बल 12 गुणांची आघाडी घेऊन खेळताना. परंतु या ठिकाणी जबरदस्त डबल थाय होल्ड, रायडरला ते क्षमवलं जात आहे. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय निश्चितच चोरवणे संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. या ठिकाणी पुन्हा एकदा टाइम आउट घेतला जातो. टाइम आउट नंतर पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. सामन्याकडे इथे वळतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय जुगाई पानवल संघाकडून जुगाई पानवल संघाचा हा चढाईपटू असेल जर्सी क्रमांक 7 परिधान केलेला परेश शिंदे आपण पाहतोय. यावेळी मात्र परेश शिंदे याला रोखण्यामध्ये यश येत आहे. निश्चितच परेश याला मैदानाच्या बाहेर धाडलं जात आहे. अशाच प्रकारचा खेळ पहिल्या मिनिटापासून होणं गरजेचं होतं. इथे मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल या चढाईपटूसाठी, परंतु या चढाईपटूला मात्र इथे क्षमवलं गेलं तर निश्चितच समोरच्या संघाला थर्ड रेड असेल, do or die raid. या सामना संपायला शेवटची 4 मिनिटं शिल्लक आहेत. या ठिकाणी रायडरला इथे क्षमवलं जात आहे.
या ठिकाणी पंचांशी कुणी वाद घालू नये. सुपर टॅकल इथे केलं जात आहे, रायडरला क्षमवलं जाते. 2 गुण मिळत आहेत जुगाई पानवल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पंकज याच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 5 परिधान केलेला हा चढाईपटू असेल जुगाई पानवल संघाचा. 2-2-2 असा डिफेन्स आपण पाहतोय. मिडल कव्हरला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 10 असेल तर राईट कॉर्नरला असेल जर्सी क्रमांक 9. परंतु यावेळी मात्र कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सामना संपायला शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत. यावेळी चढाईसाठी आपण पाहतोय अभि असेल. यावेळी मात्र पंकज याला मैदानाच्या बाहेर धाडलं जात आहे. जबरदस्त कामगिरी केली जाते अभि याच्या माध्यमातून. यावेळी मात्र चौडा काढण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न इथे फसतोय. 2 मोहरे गारद असतील, 2 गुण मिळत आहेत निश्चितच. या ठिकाणी एक टेक्निकल पॉईंट दिला जातोय जुगाई पानवल संघाला. प्रत्युत्तर पुन्हा एकदा दाखल असेल अभि याच्या माध्यमातून, परंतु जबरदस्त डबल थाय होल्ड असेल. अभि याला इथे क्षमवलं जात आहे. या ठिकाणी टाइम आउट घेतला जातोय. या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल असेल, परंतु यावेळी मात्र जबरदस्त अँकल होल्ड रायडरला इथे क्षमवलं जातंय. निश्चितच रायडर इथे होईल बाद. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं शिल्लक आहेत. यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवलं जातंय. एक गुण मिळतोय जुगाई पानवल या संघाला. इथे रिलाय होतोय परेश शिंदे आणि आपलं नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी चढाईसाठी इथे सज्ज झालेला पाहायला मिळतोय. यापुढील होणारा सामना असेल महालक्ष्मी गराटेवाडी विरुद्ध जय हनुमान वेवण. दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट शिल्लक असेल. या ठिकाणी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परत जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल चोरवणे संघाकडून. जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला हा चढाईपटू आपण पाहतोय. यावेळी मात्र कोपरा रक्षकाकडून इथे चूक केली जाते. एक गुण मिळतोय चोरवणे संघाला. इथे टाइमआउट घेतला जातोय जुगाई पानवल या संघाकडून.
या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय जुगाई पानवल संघाचा हा चढाईपटू असेल. इथे बॅक किक मारण्याचा प्रयत्न होता या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी रेड व्हॅलिड केली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते आणि या ठिकाणी एका गुणाची कमाई केली जाते चोरवणे संघाकडून. दरम्यान सामना इथे संपतोय. गुणफलक असेल चोरवणे संघ 8 गुण आणि जुगाई पानवल संघ ते 23 गुण.